तुळसी विवाहानिमित्त तुळशी पूजनामागील अध्यात्म आणि विज्ञान समजून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. आपली भारतीय संस्कृती मानवेतर सृष्टीवर प्रेम करणारी आहे. ती वृक्षात प्राण्यात देव पाहायला शिकवते आणि तुळशीपूजन हा एक त्याचाच एक भाग आहे. तुळशीला भारतीयांच्या जीवनामध्ये फार मोठे स्थान आहे. घराघरामध्ये तुळशी वृंदावन हे असतेच. अलीकडील घरांना अंगण नसले तरी खिडकीत का होईना तुळशीची छोटीशी कुंडी आढळतेच. भारतीय संस्कृती व परंपरामध्ये तसेच वारकरी संप्रदायात तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पांडुरंगाच्या दर्शनाला जाणारी आषाढीची वारी असो वा कार्तिकीची, वारकरी विठुरायाच्या नामाचा जयघोष करत हरिप्रिया तुळशीला डोक्यावर घेऊन नाचत असतात. हिंदू स्त्रिया नित्यनियमाने रोज तुळशीचे पूजन करतात, सांजवात लावतात, प्रदक्षिणा घालतात. पद्मपुराणामध्ये तुळशीबद्दल असा उल्लेख आहे की तव दलविरहित विष्णू आहे उपवासी, तव दलविरहित विष्णू आहे उपवासी म्हणजेच नैवेद्यावर तुळशीपत्र अर्पण केल्याशिवाय भगवान विष्णू ते स्वीकारत नाहीत किंवा भगवंताला अर्पण होत नाही. इतकेच काय, माणूस स्वर्गवासी झाल्यावर त्याच्या पार्थिव शरीराच्या मुखामध्ये तुळशीची पाने घालतात. महाभारतात एक प्रसंग येतो. एकदा असे ठरले की श्रीकृष्णाच्या वजना एवढी सोने नाणे रत्न दान केली तर एका ऋणातून श्रीकृष्ण मुक्त होतील. मग तराजूच्या एका पारड्यात श्रीकृष्णांना बसवले व दुसऱ्या पारड्यात राजवाड्यातील सर्व संपत्ती आणून टाकली, पण एक तसबोरही पारडे खाली गेले नाही. मग राण्यांनी स्वतःच्या अंगावरचे दागिने टाकले, पण श्रीकृष्णाचे पारडे उचललेच गेले नाही. सर्वजण चिंताग्रस्त झाले. मग कुणीतरी सुचवले की तुळशी श्रीकृष्णांना प्रिय आहे. तेव्हा तुळशीचे पान पारड्यात टाकल्याबरोबर श्रीकृष्णाचे पारडे वर गेले व तुला पूर्ण झाली. यातून तुळशी भगवान श्रीकृष्णाला किती प्रिय आहे आणि त्यासोबतच प्रेमाने दिलेली भेट ही अधिक श्रेष्ठ असते, त्याची तुलना करता येत नाही, हा बोध त्यातून घेण्यासारखा आहे. शास्त्रात कार्तिक द्वादशीपासून ते त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुळशीला कन्या म्हणून ती हरिप्रिय असल्यामुळे कृष्णासोबत तिचे लग्न लावतात आणि तुलसी लग्नानंतर लग्नाचे मुहूर्त सुरू होतात. शास्त्रात तुळशी उत्पत्तीची कथा अशी येते की समुद्र मंथनातून निघालेले अमृतकण पृथ्वीवर पडले आणि त्यातून तुळशीची रोपे निर्माण झाली. जसा पांडुरंग हृदयात हवा तशी प्रत्येकाच्या घरातही तुळस आवश्यक आहे. हे तुळशी पूजनामागील अध्यात्म आपण घेतलं. आता तुळशी पूजनामागील विज्ञान समजून घेऊया.
वनस्पतीमध्ये जसा जीव असतो त्याच्यावर वातावरणाचा परिणाम होत असतो हे सिद्ध होण्यासाठी एकोणीसशे एक साली जगदीशचंद्र बोस या भारतीय शास्त्रज्ञाने प्रयोगाच्या आधारे सिद्ध केले. मात्र भारतीय संस्कृतीमध्ये, भारतीय परंपरेमध्ये वनस्पतींना भावना असतात इतकेच नाही तर प्रत्यक्ष परमेश्वराशी ज्याचे नाते जुळू शकते अशा उच्चस्थानी असतात. हा विचार रुजवण्यासाठी तुळशी विवाह ही परंपरा रूढ झाली असावी. तुळशी अंगणात लावल्यावर दुष्टशक्ती घरात येत नाही या पारंपरिक विचारधारेचा पडताळा पाहण्यासाठी तुळशीच्या झाडातून उत्सर्जित होणाऱ्या वायूबद्दल विचारणा केल्यावर तुळशीतून ओझोन वायू खूप प्रमाणात बाहेर पडतो असे कळले. विषद्रव्य ओढून बाजूला करण्याचे व वातावरणाची शुद्धी करण्याचे काम तुळशी करत असते. फुफ्फुसे, हृदय, त्वचा, रक्ताभिसरण संबंधित आजारावर तुळशी खूप गुणकारी आहे. तुळशीपासून सर्वात जास्त ऑक्सिजन निर्मिती होत असते, ऑक्सिजनचं उत्सर्जन होत असतं. थोडक्यात सांगायचं तर सर्व वनस्पतीवर प्रेम करून त्यांना मानवी जीवनात मानाचे स्थान देण्याची आठवण करून देणारी किंबहुना वनस्पतींना मनुष्याचा दर्जा देण्यातच माणुसकी आहे हे अधोरेखित करणारी तुळशी विवाहाची प्रथा जपणे हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. धन्यवाद.